मतदार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी पत्रकार आप्पासाहेब मगर, जनसभा वृत्तपत्राचा संपादक असून खारघर पत्रकार संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी आपणापुढे यासाठी आलो आहे की उद्या महाराष्ट्र विधानसभा 2024च्या निवडणुकीचं मतदान आहे आणि या मतदानाला आपल्यापैकी बरेच जण दांडी मारून पिकनिकला जातात. काही लोक घरीच बसून राहतात. काही लोक मतदानासाठी आम्हाला कोणीतरी न्यायला येईल, सोडायला येईल, घ्यायला येईल म्हणून थांबतात. तर असं न करता सकाळी मतदान लवकरात लवकर आपण करावं ही मी आपणा सर्वांना विनंती करतो. वेळेत मतदानाला जा आणि या राष्ट्रीय कर्तव्याचं पालन करा. हा लोकशाहीनं दिलेला, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं, संविधानानं दिलेला हा आपल्याला घटनादत्त अधिकार आहे आणि या अधिकाराचं पालन करा. आणि या कर्तव्यात हे कर्तव्य आपण पार पाडल्यामुळे तुम्हाला विधिमंडळात योग्य उमेदवार, जो की तुमच्या समस्या विधिमंडळापर्यंत पोहोचवेल, सरकारपर्यंत पोहोचवेल, असा उमेदवार निवडून द्या आणि या राष्ट्रीय उत्सवात सहभागी व्हा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.